नमस्कार मित्रांनो आपला मित्र लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याची ही लाख मोलाची अपडेट की जून महिन्यात आता एक तारखेनंतर प्रचंड बदलणाऱ्या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की आता एक जून नंतर देशातील बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असा काय घडणार की ज्याच्यामुळे एक जून नंतर देशातील बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार आणि एक जून नंतर जो सोयाबीनच्या बाजारभावात बदल होणार तर मग याच्यामुळे एक जून नंतर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार किंवा घटना महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांना व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहता असताना जर आपल्याला आवडला तर एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा चॅनलला नोटिफिकेशन बिलला ऑल करा मिळणारा प्रत्येक आपल्याला मिळत राहत होता सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सार सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता एक जून नंतर देशात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असा काय घडणार हे ज्याच्यामुळे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव आणि महत्त्वाचा प्रश्न की एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनच्या दरात प्रचंड बदल होणार तर मग याच्यामध्ये खास करून सोयाबीनच्या बाजारभाव एक जून नंतर ते जी येणार की मग मंदी चला तर मग आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर वाचूक उत्तर आता सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुशीच्या दरम्यान अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी सुरू झाली आहे परंतु जी काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे तर अपेक्षेपेक्षा अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी यंदाच्या वर्षी घटताना दिसत आहे याचा परिणाम तात्काळ जरी नाही झाला तरी मेच्या एंडिंग पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये होताना दिसू शकतो आणि हा जो परिणाम आहे महत्त्वाच्या परिणामामुळे आपल्याला एकतीस मेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पुन्हा एकदा सोयाबीनचा दर सुधारून अकरा डॉलर प्रतिभूषपर्यंत पोहोचताना दिसू शकतो जर असं घडलं तर याचा शंभर टक्के देशातील सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम होणार आणि याच्यामुळे देशातील बाजार हवा पातळीसुद्धा या ठिकाणी सुधारणार त्याचबरोबर एक जून नंतरचा विचार केला तर देशात यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता खुल्या बियाणाची वाढणारी मागणी आणि त्याचबरोबर नाफेडची सोयाबीन विक्री एक जून नंतर कमी होणार या सर्व अनुकूल कारणांमुळे एक जून नंतर देशातील बाजारात जी दर पातळी असणार सोयाबीनची हे शंभर टक्के सुधारणार आहे आणि जो दर आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे हा जो दर असणार आहे तो शंभर टक्के सध्या चार हजार चार हजार दोनशे दरम्यान आहे तर एक तारखेनंतर याच्यात सुधारणा भाव भावपातळी एक्केचाळीसशे ते चौवेचाळीस दरम्यान येऊ शकते असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आता प्रश्न पडतो मग विक्रीचा तर लक्षात घ्या इथून पुढे दोन तीन आठवड्या सोयाबीनचे दर सुधारणार अशा परिस्थितीत थोडं थांबलं तर फायदा होईल दोन तीन आठवड्यांना जसा सोयाबीनचा भाव त्रेचाळीस चौरचाळीसच्या आसपास मिळाल तिथे सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजार आता सोयाबीनचे दर पाहतोय हे कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या महिनारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सदर शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मी निरंतर मिळत राहील तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्ताकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार